बहुजन समाजातील O B C, S C, S T आणि मायनॉरिटी बंधू आणि भगिनींना प्रथम माझा नमस्कार. आज या ठिकाणी आजचा विषय हा आहे, आम्हाला भिकाऱ्या योजना नकोत, आम्हाला आमचे अधिकार हवेत. आम्हाला आमचे अधिकार म्हणजेच हक्क हवेत. तर बहुजन बांधवांनो, ही पहिली गोष्ट समजून घ्या की आपण लाचार का होतो. सरकारला या ठिकाणी आपल्याला अधिकार न द्यायचे नाहीत, हक्क द्यायचे नाही, फक्त काय करायचं, आपल्याला भिकारी बनवायचंय आणि त्या ठिकाणी आपल्याला लालच कशी लागन आणि सवय कशी लागन आणि सवयीचे गुलाम कसे बनवू, अशा पद्धतीच्या योजना आणायच्या. यांना जर योजना आणायच्या असेल तर वृद्ध काळामध्ये जे समजा उदाहरण वृद्ध महिला असतील आणि पुरुष असेल तर त्यांना त्या योजना द्या ना. जेवढ्या योजना आणायच्या तेवढ्या त्यांच्यासाठी आणा. जे तरुण युवक आहे त्यांच्यासाठी योजना आणायच्या तर कोणत्या योजना पाहिजेत, ज्यांचे हातपाय चालते त्यांच्यासाठी, याच्यावर आपण सूत्रबद्ध पाहणार आहोत. तर जे आपण आपले नेते निवडून देतो तर त्यांच्या संदर्भात आपल्याला समजून घेणं महत्वाचं आहे, जागृत होणं महत्वाचं आहे. खरोखर मानसिकता किती असते, कशी असते. आता दोन हजार चौदा मध्ये सांगितलं गेले भारत स्वतंत्र झालाय, खरा भारत आत्ता स्वतंत्र झालाय. आपल्याला माहिती आहे दहा वर्षापासून बीजेपी सरकारनं या ठिकाणी राज्य केलं. आता कसं त्या ठिकाणी स्वतंत्र झालं हे समजून घ्यायचं आहे. स्वतंत्र O B C, S C, S T आणि मायनॉरिटी हा स्वतंत्र नाही झाला, हा गुलामीकडे वाटचाल करायला लागला आणि याच्यामधला फक्त उद्योगपती या ठिकाणी स्वतंत्र झालाय असा त्याचा अर्थ निघतो. हे बहुजन बांधवास पहिले समजून घे. आपल्याला जर पुढे जायचं असेल तर त्याच्यासाठी फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे जे थोर महापुरुष आणि नेत्यांचे पहिले पुस्तक वाचा, त्यामध्ये आपल्याला सगळं काही कळल, काय भानगड आहे काय नाही. वाचन केल्याशिवाय समजत नाही, निव्वळ या ठिकाणी कीर्तन किंवा प्रबोधनातून लवकर कळत नाही. म्हणून स्वतंत्रपणे जास्तीत जास्त वाचन आपण केलं पाहिजे, तेव्हा आपल्याला सगळं कळतंय. तर मग आता या ठिकाणी काय, दहा वर्षामध्ये लोकसंख्येचा भस्मासूर वाढलाय. जमीन आहे तितकीच राहिली, लोकसंख्या वाढली, तर त्या लोकसंख्या वाढल्यामुळे जमिनीचे तुकडे होत चालले. एकीकडे बेरोजगारी वाढत वाढत आहे आणि दुसरीकडे जमिनीचं प्रमाण म्हणजे लोकसंख्या वाढली तर जमिनीचं डिवायडेशन भावाभावामध्ये होत चाललंय, म्हणजे त्यांना कमी कमी जमीन यायला लागली वाटत असल्यामुळं. आणि दुसरीकडून काय चाललंय की बेरोजगारी वाढत चालली. तर बहुजन समाजातल्या तरुण युवकाचा या ठिकाणी सगळा सत्यानाश होत चाललाय. त्याला जर पुढे जायचं असेल तर आपल्याला जागृत होणं महत्वाचं आहे O B C S C S T ना.
त्याच्याशिवाय इलाज नाही. भाईचारा निर्माण करा, एकत्र या. आणि आपलं खरं मंदिर कोणतं आहे? संसद. आणि खरा धर्मग्रंथ कोणता आहे? संविधान. याच्यामधलेच आपल्या शिक्षणाचे अधिकार, नोकऱ्याचे अधिकार, कृषीविषयक अधिकार म्हणजे शेतीचे अधिकार, आपल्या मालमत्तेचे अधिकार, आर्थिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक सर्व प्रकारचे अधिकार कुठे? संविधानामध्ये आहे आणि संसदेमध्ये आहे. मग त्या ठिकाणी आपले नेते कसे असावेत हे सगळ्यात खूप महत्वाचं आहे. आता विद्यार्थी वर्गाचा ओढाफूट चालला, प्रत्येक घरात असं प्रत्येक विद्यार्थ्याला नोकरी म्हणजे नोकरी पाहिजे. पालकाला असं वाटतं की आपल्या मुलाला नोकरी पाहिजे, मुलीला नोकरी पाहिजे, पण त्याच्यासाठी आपले शासनकर्ते सुद्धा तसे लागतील का नाही, ही पहिली गोष्ट जमून समजून घेणं महत्वाचं आहे. तर जर समजा या ठिकाणी आणायचे असेल तर योजना कोणकोणत्या आणल्या पाहिजेत, हे नको आम्हाला. काय होतं, आमच्या बहिणी खुश कशावर होतात पहा. जर तिला समजा निवडणुकीचा टाइम जवळ आला की तिला साडी वाटली, लुगडं वाटलं, टिफिन वाटली आणि थोडे थोडे समजा पैसे वाटले, मतदान घेताना पैसे वाटले तर तिला गोड लागते. पण पाच वर्ष त्या ठिकाणी तुलाच नाही बाई किंवा पुरुषांना तुम्हालाच नाही, पण याचा पूर्ण कुटुंबावर, पूर्ण समाजावर, पूर्ण संपूर्ण देशावर त्याचा परिणाम होतो, हे जाणून घ्या. तुम्हाला योजना आणलं, लाडकी बहीण योजना आणली, लाडका भाऊ योजना आणली, याचे फायदे उचला, याच्याबद्दल मला म्हणायचं नाही, पैसे घ्या, पण सवय लागू नका, सवयीचे गुलाम बनवू नका. जसा कुंभार गाडग्याला आकार देतो त्या पद्धतीने आपण आकार दिला पाहिजे. आणि आपल्याला योजना कशा पोषक पाहिजेत याच्यावर आपल्याला पाहिजे, नाही तर बस जब तक बेवकूफ जिंदा है तब तक अकलमंद शान से जीते. जोपर्यंत मूर्ख अज्ञानी लोक या देशामध्ये जिवंत आहे तोपर्यंत ज्याच्याकडे थोडी अक्कल आहे, थोडे हुशार आहे, जे शहाणे आहे, तर ते मजेशीर जीवन जगतात. आणि अज्ञानी आणि मूर्ख लोक त्यांच्यामुळं त्यांच्या कुटुंबांना, समाजाला त्याची सजा भोगावी लागते. पण ही जर समजा सजा भोगायची नसेल तर आपल्याला काय आवश्यक आहे हे लक्षात घ्या. पहिली गोष्ट, या लोकसंख्येला आळा घालणं महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठी लोकसंख्येला आळा कसा बसेल ही योजना आणणं महत्वाची आहे. तुम्हाला योजना आणायची असेल समजा ते लुगडे टिफिने वाचण्यापेक्षा तुम्ही वृक्ष म्हणजे रोपटे वाचा, त्याला जगवायचे त्या योजना आणा. फळबागा जंगल त्या ठिकाणी वस पडलेले तिथे येड्याबाबळी त्या ठिकाणी लावल्यापेक्षा फळ फळाचे झाडं त्या ठिकाणी लागा, प्राणी तिथं आणि पक्षी तिथं थांबतील, शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाणार नाही, डासधूस करणार नाही. जे शेतामध्ये रोई जातात तो रोई पकडण्याची योजना आणा, सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामुळे शेताची नासधूस होणार नाही, हरणं शेतामध्ये जाणार नाही. तर जंगलामध्ये अशा काही सुविधा करा ना, तर आणा त्या ठिकाणी वन योजना आणा, वन थ्री योजना आणा, ती तर राबवा ती व्यवस्थित, ते सगळ्यात महत्वाचं आहे.
तर मग विविध योजना आणा की ज्या शेतकऱ्यांच्या फायद्यात पडल्या पाहिजे. पहिला आम्हाला कशाची आवश्यकता आहे? तुम्हाला आरोग्याचं आरोग्य योजना आणा. आरोग्य त्या ठिकाणी काय खायचं, काय प्यायचं, काय ढोसायचं हे सगळं त्या ठिकाणी समजलं पाहिजे. त्याच्यामुळे आरोग्य कसं सुधरेल त्या पद्धतीच्या योजना आणा, मार्गदर्शन योजना आणा. आता आपल्या सगळ्यात महत्वाची एक एक योजना आपल्याला समजून घ्यायची. सगळ्यात महत्वाचं आहे की या ठिकाणी शेतकरी G S T, C S T वेगवेगळ्या प्रकारचे जे कर त्याच्यामुळे काय झालं, कंगाल झालंय. जागोजागी जे सरकारी कंपनी असन, संस्था असन, त्याचं काय केलं की ते विकले गेल्यात. त्याच्यामुळे बेरोजगारी वाढली, कंगाल झाला अक्षरशः O B C S C S T समाज. तर त्याच्यासाठी काय पाहिजे की पहिलं प्रथम इंग्लिश मीडियम असो असो मराठी मीडियम असो, हिंदी मीडियम असो, हे शिक्षण फ्री व्हायला पाहिजे. आता तुम्ही काय केलं, खाजगी संस्थाकडे शिक्षण व्यवस्था त्या ठिकाणी सुपूर्द केली. अहो तुम्ही नेत्यांनो, तुम्ही मरणार आहे उद्या, सोबत काही नेणार नाही, कोणी कोणता माणूस नेत नाही सोबत. क्या लाया था, के लेके, लेके क्या लेके गया था, कुछ नहीं लेके जाता. आपल्याला जर समजा काही जर तुमच्यावर जबाबदारी दिलेली असेल तर ते काय करायचं, तुमच्या जबाबदारीनं सगळ्यांना व्यवस्थित वाटणे. शिक्षण हे प्रथम पाहिजे. शिक्षणाशिवाय वैचारिक पातळी येऊ शकत नाही. शिक्षणाशिवाय वैचारिक पातळी आल्याशिवाय त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सवय लागत नाही. का चांगली सवय जोपर्यंत लागत नाही, कामामध्ये गती येत नाही, कामा कामामध्ये गती येत नाही तोपर्यंत संपत्ती येत नाही कोणत्याही व्यक्तीजवळ. आणि हे जर समजा सर्व जर समजा अशी या ठिकाणी चारही प्रकारचे चारही गोष्टीमुळे आपली काय होते, प्रगती होते, बहुजनाची प्रगती होते, अर्थात राष्ट्राची प्रगती होते, व्यक्तिगत, कुटुंबिक, सामाजिक आणि शेवटी आपल्या संपूर्ण देशाची प्रगती होते. हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे. म्हणून किती आवश्यक आहे, महात्मा फुलेंनी ज्यावेळेस शिक्षणाची, प्राथमिक शिक्षणाची मोफत मागणी केली होती आणि सक्तीचं शिक्षण असावं अशी मागणी केली होती, ते काही वेडे नव्हते त्यावेळेस, त्यांना वेड्यामध्ये काढलं जायचं. तर ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट किती महत्वाची आहे ते आपण जाणून घ्यायचं आहे. आता शिक्षण जर मिळालं तर या ठिकाणी त्याच्यासोबत असे प्रकारचे नेते सुद्धा निवडून देणं महत्वाचे की नोकऱ्या सुद्धा काढल्या पाहिजेत. इकडं पाहिलं तर काही जणांकडे जमीन आहे, काही जणांकडे जमीन नाही. मग ती जमीन नाही तर अशा व्यक्तींना किंवा जमीन आहे त्यांनाही सुद्धा आणि जमीन नाही त्यांनाही सुद्धा, जमिनीचा तुकडा नाही त्यांनाही सुद्धा, अशांना सुद्धा नोकऱ्या पाहिजे. तर शिक्षण तर या ठिकाणी प्राथमिक, महाविद्यालयीन आणि उच्च पातळीचं सर्व प्रकारचं शिक्षण हे फ्री पाहिजे आणि ते सक्तीचं असावं. आणि त्याच्यामध्ये सरकारी आणि सक्तीचं असावं आणि त्याच्यामध्ये कोणताही विद्यार्थी इकडे तिकडे भटकता कामा नये, त्यानं त्याच्या कालावधीमध्ये शिक्षण घेतलंच पाहिजे. याच्या देखरेख करणारे अधिकारी सुद्धा पाहिजे आणि पालकांना वेळोवेळी तसं सांगता आलं पाहिजे. त्याच्यासोबत सक्तीचा कायदा सुद्धा केला पाहिजे. आम्हाला संस्कृती हवी आहे. संस्कृती म्हणजे काय? एका घटकाकडून दुसऱ्या घटकाकडे वारसा नेणे, म्हणजे चांगल्या गोष्टी निर्माण करायच्या आणि त्या गोष्टी नवीन पिढीकडे हस्तांतरित करणे, याला संस्कृती म्हणतात. तर त्या गोष्टी निर्माण करण्यासाठी आम्हाला चांगल्या शिक्षणाची आवश्यकता आहे, ते शिक्षण पाहिजे. दोन नंबर, फ्री दवाखाना पाहिजे. आता जीएसटी पहा, जीएसटी लावले, मेडिकल पहा किती महाग झाले, दवाखान्याचं सलाईन आणि इंजेक्शन सुद्धा पहा किती महाग झाले. सर्वसामान्य जो समजा वर्कर वर्ग आहे तो कामाला जातो हो, किती रुपये रोज मिळतो त्याला? तीनशे ते चारशे रुपये, पाचशे रुपये मोठ्या मुश्किलनं दिवसभर काम करतोय. जर तो आजारी पडला तर दोन चार दिवसाचं, सात आठ दिवसाचं किंवा एका महिन्याचं जे काम करतो ते दवाखान्यामध्ये लागतंय. त्यांना प्रगती कशी करायची, त्यांना काय आणायचं, लेकरा बाळांना काय खाऊ घालायचं, स्वतः काय खायचं, कपडे लत्त्याचं काय करायचं, हे सगळे प्रश्न आहे का नाही? मग याच्या बाबतीत थोडीशी दया येऊ दे ना. तर त्याच्यासाठी दवाखाना फ्री असू द्या. आणि दवाखान्यामध्ये अशा काही गोष्टी पाहिजे त्या ठिकाणी व्यक्ती आजारी पडला नाही पाहिजे. अज्ञानी लोक आहे, त्यांना काय खायचं, काय प्यायचं, काय ढोसायचं हे समजलं पाहिजे. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी मार्गदर्शन सुद्धा पाहिजे. त्याच्यानंतर जागोजागी गावोगावी दवाखाने पाहिजेत, नाही तर तुम्ही आरोग्य सेवक आरोग्य सेविका नेमतात त्या ठिकाणी ड्युटीलाच जात नाही. चालले एक अर्धा तास हिंडले इकडं तिकडं, दोन गोळ्या वाटल्यात चालले आपल्या कामाला. तर अशा पद्धतीने नाही, ड्युटी हे आठच घंटा द्या, जास्त नकोय, पण त्याच्यामध्ये चोखपणे ड्युटी झालीच पाहिजे. गावगावी कोण आजारी आहे, कशामुळे आजारी आहे, कशामुळे त्याचं निष्कर्ष काढता आला पाहिजे. ज्याच्यामुळे आजारी पडतंय, जसं काही गोष्टी असन, खाण्यापिण्यामुळे आजारी पडत असन, दारू ढोसल्यामुळे आजारी पडत असन, गावच्या ठिकाणी जर समजा दारू चालू असन, कुटुंबामध्ये धिंगाणा होत असन, सगळ्या गोष्टी तुम्ही नियंत्रण, ग्रामसेवक तलाठी झालं, आरोग्य सेवक झालं, इतके तुम्ही अधिकार नेमतात त्या ठिकाणी, कोतवालापासून पोलीस पाटलापासून, काय फायदा आहे त्याचा? सक्षम आणि कार्यक्षम या लोकांनी मार्गदर्शन केलं पाहिजे अज्ञानी लोकांना, त्यांची वैचारिक पातळी वाढली पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे, तेव्हा गावाची प्रगती होऊ शकते. तर त्याच्यासाठी काय करायचं की दवाखाना असा असावा की त्या ठिकाणी आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, सर्व गोष्टीची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे, वेळेच्या वेळेवर उपचार झाला पाहिजे. तीन नंबर, योजना अशा असाव्या की आम्हाला भीक नको, आम्हाला आमचे हक्क पाहिजे, याच्यावर चाललंय. जे कोणी दुखवत असं मला कोणा दुखवण्याची भावना नाहीये, कोणत्या नेत्याला दुखवायचं नाही, कोणत्या राजकीय पक्षाला, राजकीय पक्ष सगळेच आहे, पण जो त्या ठिकाणचा जो व्यक्ती आहे नेता म्हणून निवडला तो जर गलत कामं करत असेल तर त्याच्या बाबतीत नाही का लोकांमध्ये जागृती होणं महत्वाची आहे, तेव्हा सावधगिरी महत्वाची आहे. अज्ञानी जनता असल्यामुळं सत्यमेव जयते या पद्धतीने चालणं महत्वाचं आहे. तर सरकारी नोकऱ्या द्या, आम्हाला खाजगी नोकऱ्या नकोय. अग्निसारखे अग्निवीर सारख्या योजना आणलेल्या असतात, ह्या योजना नकोय, ह्या आमच्या फायद्याच्या नाही, ह्या कोणाच्या आहे? ज्यावेळेस तो जो आहे समजा हा देशाच्या फायद्यासाठी नाही, यांनी कोणाच्या फायद्याचे उद्योगपती आहे, त्यांच्या कंपन्या आहे, तर त्यांना काय चार वर्ष झाल्यानंतर त्याला काय करायचं की हा तर इकडे येऊन काय करणार, त्यानंतर चाललाय कंपन्याच्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड. हाच उद्देश आहे कंपन्यासाठी आर्मी आणायची. ह्या अशा पद्धतीने या ठिकाणी अग्निवीर आणली. काय टाकायचं, एकाच्या पगारामध्ये तीन जणांचे होत असते. अहो तुम्ही जे शिक्षक लोक बोलत असाल सरकारी पगार उचलून त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, तुम्ही स्वतः राजीनामा द्या. हो अंधभक्तांनो, जे नोकरीला आहे ना ते म्हणतात लय मस्त योजना आणली, तू कशाला सरकारी नोकरी करतो, आधी करायची आणि कर्माची सोडणं करणं दान बाकीच्यांना कशाला बोलतो जास्त. फोन करून मला सांगतात की नाही ती योजना आणली, अरे तू पदावर आहे ना, दे सोडून त्याच्यासाठी, एवढा घरचा पुरा आहे तर अग्निवीर नको. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस सरकारी नोकरी लागली कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धत नको, पहिल्या महिन्यापासून फुल पगार ठेवा, तुमचा प्रोफेशनल कार्ड आहे ना दोन वर्षाचा तो कायम ठेवा. याच्यामध्ये समाजाचं हित आहे, युवक वर्ग त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पुढे येईल. आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेस पद्धत ठेवता अग्निवीर करता, याच्यामध्ये काय प्रगती होणार त्या कुटुंबाची? त्याचं मन लागलं पाहिजे देशभक्तीच्या भावनाची. कोणत्या पद्धतीचं क्रमशः करणार नाही, असं त्याला चांगल्या पद्धतीचा पगार द्या, त्याचा तोही सुखी झाला पाहिजे, त्याचं कुटुंबही सुखी झालं पाहिजे. कमीत कमी ड्युटी द्या की ती ड्युटी त्यानं चोखपणे पार पडली पाहिजे. त्याला पगार चांगला द्या की त्याला करप्शन करायचं काम नाही पडलं पाहिजे. आणि करप्शन करत असताना त्याला घरीच पाठवा डायरेक्ट. त्याच्यासाठी कायदा असा कठोर करा. आणि सरकारी नोकऱ्या दिल्या तर त्या ठिकाणी बेरोजगार अनेक जास्तीत जास्त काढायच्या. प्रत्येक कुटुंबात एकाला नोकरी मिळन, इतक्या नोकऱ्या आपल्या देशामध्ये, आणि प्रत्येक कुटुंबात काम मिळन. आजही लोकसंख्या असली तरी ही लोकसंख्या कमी पडते, बाहेरच्या देशातून लोकसंख्या इतकी खनिज संपत्ती आपल्या देशामध्ये कामाच्या बाबतीत जर विचार केला तर.
त्यानंतर अशा पद्धतीनं कामही उपलब्ध करून द्यायचे, सरकारी नोकऱ्या सुद्धा उपलब्ध करून द्यायचे. त्याच्यानंतर स्वस्त खते व बियाणे. शेतकऱ्याला काय होतं या ठिकाणी, शेतकऱ्याला बी बियाणे स्वस्त मिळत नाही, बिचारा बँकेमधून व्याजानं पैसे काढतो. आजही तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की तीन रुपये शेकडा, पाच रुपये शेकडा, काही ठिकाणी क्वचित दोन रुपये शेकडा, या अशा पद्धतीनं व्याज व्याजानं पैसे काढावे लागते आणि शेतीसाठी लावावं लागते. त्या शेतीमध्ये काय होतं, कधी कधी माल होत नाही, कर्जबाजारी होतो. जर या अशी पद्धती की जो गहू पिकवतो त्याला गहू खायला मिळत नाही, जो तूप तयार करतो त्याला तूप खायला मिळत नाही, आणि जो बिल्डिंग बांधतो त्याला बिल्डिंग राहायला मिळत नाही. अशी कंडिशन आपल्या देशामध्ये. ही हे ज्या पद्धती आहे याचा नायनाट झाला पाहिजे. याची तरतूद कुठेतरी सुधारणा याच्यामध्ये अशा सुधारक योजना आणल्या पाहिजे. स्वस्त बी बियाणे जर समजा शेतकऱ्याला दिली आणि तो दोन पैसे त्याच्यातून वाचून तो कुटुंबाच्या गरजा भागवू शकतो, त्याला उल्हास त्याच्यामध्ये राहील. पेरणीचा टाइम पहा ना हो, पेरणीच्या टायमामध्ये सगळेजण म्हणतात कडकीची अवस्था आहे, अडीअडचणीची आवश्यकता आहे. जो पुढे गेला तो पुढे चाललोय आणि जो मागे राहिला तो मागेच राहिला. त्याला कारण भरपूर आहे. त्याच्यामध्ये चुकीचं फक्त आसन सरकारी नियोजन. एक गोष्ट लक्षात घ्यायची, एखादा विश्वकप जिंकायचा असेल, फुटबॉल असो का क्रिकेट असो, सर्व देशाचे खेळाडू सारखे असतात, परंतु त्याच्यामध्ये जो कोच असतो म्हणजे कोण, प्रशिक्षक असतो, जो स्टॅमिनायुक्त, टेक्निकली टायमिंग सेटिंग युक्त जबरदस्त तयारी करून घेत असेल त्या देशाचे खेळाडू विश्वकप जिंकतात. म्हणून आपल्या जसा कोच असेल त्याप्रमाणे खेळाडू बनतात, जसा कोच असेल तसे खेळाडू बनतात, त्याचप्रमाणे जसा शिक्षक असेल तसे विद्यार्थी करतात, त्याचप्रमाणे जसा नेता असेल तसा त्या ठिकाणी देश घडवला जातो. म्हणून नेत्यावर देश घडवणं डिपेंड आहे. शंभर टक्के चूक असेल या ठिकाणी जी भारताच्या जनतेची दुरावस्था आहे याला कोण आहे, नेते लोक जबाबदार आहे. त्यांनी त्यांच्यामध्ये सुधारणा करायला हवी. खत बियाणे स्वस्त देऊन प्रसंगी जर समजा पीक झालं नाही तर त्यांना कर्जमाफी तुरंत केली पाहिजे सरसकट. त्याच्यानंतर जो शेतामध्ये माल काढला जातो, शेतीचा माल सरकारने खरेदी करावा, व्यापाऱ्याने नको. कोणा? व्यापाऱ्याने खरेदी करायला नको. ही गोष्ट आपल्या लक्षात घेणं महत्वाची आहे. काय होतं, जसे उदाहरणार्थ लोकांचे व्याजांचे पैसे असतात, लोकांचं उसने पासने घेतलेले असतात, ते देणं असतं.
शेतकरी इमानदार असतो, त्याला पैसे देणं असतं. जर कापूस शेता सोयाबीन शेतामध्ये आली, मूग शेतामध्ये आलं तर ते काय करतात, देणं करतात. जसे सोयाबीन, मूग किंवा कपाशी शेतामध्ये आली तर प्रथम काय करावं होतं की जे व्याजाने पैसे घेतलेले असतात ते व्याज वाढू नये म्हणून शेतकरी काय करतो, आपल्या घरातला माल काढतो. परंतु या ठिकाणी सरकारी यंत्रणा खरेदी करण्यासाठी उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्याचा माल हा व्यापाऱ्याच्या घशामध्ये जातो. कोणाच्या? व्यापाऱ्याच्या घशात जातो, तो कमी भावाने घेतो. पुढे चालून काय होतं, संपूर्ण शेतकऱ्याचा माल जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के व्यापाऱ्याच्या घशात गेला की जे बिचारे जास्तीत जास्त दोन पाच टक्के असतात की त्यांना माहिती आहे की या महिन्यामध्ये मालचा भाव वाढणार आहे, त्यांच्याकडे पहिलेच पैसे असतात, त्याच्यामुळे तो माल काढत नाही, तो माल साठवून ठेवतात. ते अपवादात्मक आहे दोन पाच टक्के, पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकरी आहे की त्यांना माल अगोदर विकावा लागतो, कारण त्यांनी घेतलेले उसने पैसे किंवा व्याजाचे पैसे त्यांना अगोदर द्यायचे, व्याज वाढायला नको. तर त्याच्यासाठी मग काय होतंय नंतर की जसा व्यापाऱ्याच्या घशामध्ये माल गेला की आंदोलन केलं जातं, तात्पुरतं आंदोलन, आणि लगेच सरकार काय करतं, भाव वाढवून देतं. मग हा फायदा कोणाचा, शेतकऱ्याचा का व्यापाऱ्याचा? तुम्हाला जर समजा या ठिकाणी माल जर विकत घ्यायचा तर सरकारी यंत्रणा राबवा आणि शेतकऱ्याचा माल तो विकत घ्या. तुम्ही सुरुवातीला एखाद्या वेळेस बाय चान्स समजा कमी भावात घेतला असेल आणि तुम्ही मे जून मध्ये भाव वाढवला असेल तर त्यावेळेस जो कमी पैसा दिलेला आहे तर मे जून मध्ये कमीत कमी तो वरचा पैसा जो भाव वाढलाय तुम्ही वाढून दिलाय तर त्याचा फायदा शेतकऱ्याला होत नाही, तोचा त्याचा फायदा शेतकऱ्याला झाला पाहिजे. ही गोष्ट शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, नाहीतर शेतीमध्ये मेले तुम्ही, जन्माला आला ह्याला वजी वाथा वाथा मेला, अशी आमच्या बंधू आणि भगिनींची शेतकरी बांधवांची या ठिकाणी हाल आहे. तर ते हाल होऊ द्यायचे नसन तर आज कशा पद्धतीची नेते मंडळी पाहिजेत, कशा पद्धतीचे आमदार खासदार निवडून दिले पाहिजेत, गावामध्ये कशा पद्धतीचे सरपंच सदस्य निवडून दिले पाहिजेत, हे तुमच्या हातामध्ये. याच्या बाबतीत जागृत राहा, नाही तर तुम्हाला याची सजा आलेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये प्रत्येक वेळेस तुम्हाला हाल भोगावे लागतात. ते व्हायला नको म्हणून जागृत होणं महत्वाचं आहे.
शेतीचा माल सरकारने खरेदी करावा, व्यापाऱ्याने नको, या बाबतीत मुद्दा समजला. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचंय, महात्मा गांधीचं वाक्य काय होतं? ज्यावेळेस स्वतंत्र स्वातंत्र्याच्या अगोदर आपल्या देशामध्ये दुधाचा महापूर व्हायला पाहिजे, महापूर होईल. पण आज या ठिकाणी दुधाचा महापूर न वाहता दारूचा महापूर या ठिकाणी वाहतोय. त्याच्यामुळं कुटुंब, समाज आणि देशाचं किती नुकसान होतं हे समजून घेणं महत्वाचं आहे. जे काही समजा डोक्यामध्ये नाही ते काय म्हणतात, जे दारूवर टॅक्स मिळतो त्याच्यावर सरकार चालू आहे. अरे तुझ्या दारू पिण्यावर चालू आहे का? बोलताना तर थोडंसं हिशोब कर. एक दीडशे रुपयाची क्वार्टर घेतली, किती दूध मिळू शकतं? अरे तूही सुद्धा खाऊ शकतो, तुझे लेकरं खाऊ शकतात, बायको खाऊ शकते. आणि मोठ्याने या ठिकाणी टिंगल टावळ काय पिऊन मारणं चालल्यात की आमच्या याच्यावर सरकार चालतंय, टॅक्सवर चालतंय. अरे कशामध्ये? दारूच्या नशेमध्ये ठेवून त्या ठिकाणी सत्ता कशी हस्तागत करतात आणि तुम्हाला गुलाम कसे केले जाते आणि तुमचं नुकसान कसं होईल आणि तुम्ही भिकायला कसे लागसाल. हे ज्या योजना आहे, दारूची योजना, दारूचे महापूर चालू आहे, याच्यामुळे हे जर समजत असेल तर दारू पिऊ नको, याच्यावर बहिष्कार टाक आणि इथं दूध विकत घे. सरकारनं जर आणायचं या ठिकाणी दारूचा महापूर नको, दारू योजना नको, पाहिजेत कोणती? दूध, दुधाचा महापूर, दूध महापूर योजना आणायला पाहिजे. प्रत्येक कुटुंबाला किती दूध पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला किती दूध पाहिजे, अशा योजना पाहिजेत. अशा योजना नको, याच्यामुळे सत्यानाश होतो. त्याच्यानंतर ज्या सरकारनं सरकारी विकलेली मालमत्ता आहे, जशी एअरफोर्स आहे, बँक आहे, अशा पद्धतीच्या अनेक संस्था आहे की त्या संस्था परत पाहिजे, सरकारी पाहिजेत आणि त्याच्यामध्ये सरकारी अधिकारी कर्मचारीच निवड नेमले पाहिजे, तेव्हा या ठिकाणी समाजाचा उद्धार होऊ शकतो. ह्या जर योजना नसतील, अशा प्रकारच्या अनेक योजना आहेत, तर तुम्हाला कंगालपती बनावं लागन, तुम्ही प्रगती करू शकणार नाही. नाही तर मग लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, एकाच्या हातात कटोर द्यायचा, एकाच्या हातात साडी नाही तर लुगडे घ्यायचं.